महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव खल निग्रहणाय खलरक्षणायच्या ब्रीदवाक्यासह देशाची सेवा करतात, नागरिकांची सेवा करतात. आज एक असेच डॅशिंग ऑफिसर आपल्यासोबत असणार आहेत. खरं तर यांची विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे आणि या अगोदर खरं तर बदलापूरचा कायदा व्यवस्था असेल किंवा कायदे असतील त्यांनी अतिशय छानरित्या हाताळून एक चांगलं असं वातावरण निर्माण केलं होतं आणि आता पुन्हा एकदा ते विठ्ठलवाडीमध्ये आलेले आहेत. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ सर असणार आहेत. सर, सर्वप्रथम अभिनंदन. काय सांगाल, कशा प्रकारे आज विठ्ठलवाडीमध्ये तुमची या ठिकाणी बदली झाली, कशा प्रकारे पुढची वाटचाल असणार आहे?
मी अनिल पडवळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन. आपल्या ठळक वार्ता या चॅनलतर्फे प्रथमतः मी तर आपले अभिनंदन करतो की आपण बदलापूरहून इथे माझे मत घेण्यासाठी आलेला आहात, तर त्याबद्दल आणि पोलिसांप्रती तुमची जी एवढी चांगली भावना आहे, तर आमचं जे वाक्य आहे आपण बोलल्याप्रमाणे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, आणि याप्रमाणेच आपण स सगळ्या चांगल्या लोकांच्या रक्षणासाठी चोवीस बाय सात आपण अहोरात्र लोकांच्या मदतीसाठी अवेलेबल असतो आणि जे गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत त्यांना जास्तीत जास्त कठोर शासन करण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असतो. बदलापूर पूर्वला आपण पाहिलेलं आहे की आपण त्या पद्धतीने त्या अनुषंगाने काम करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केलेला आहे की आपण रात्री बेरात्री कधी पण मला पाहिलेले आहे आणि तुम्ही त्या वेळेस पण आमच्या पोलिसांचं कौतुक पण केलेलं आहे. तुम्ही पत्रकार ज्यावेळेस असं आम्हाला कौतुकाची थाप देता त्यावेळेस नक्कीच अजून चांगलं काम करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित होत असतो आणि त्याची दखल पण तुम्ही घेता. त्याच्यात जनसामान्यामध्ये पोलिसांचं याविषयीचं मत पॉझिटिव्ह होण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. पण त्या दृष्टीने आमची पण जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने मी त्याच्यासाठी माझे शंभर टक्के योगदान देण्याचा प्रयत्न करतो. माझे जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना पण मोटिवेशन देत असतो. तर इथे आपण चा एक महिना झाला चार्ज घेतला मी, त्याच्यानंतर तेव्हापासून आपण कारवाईचे सत्र चालू केलेलं आहे बदलापूरसारखंच. इथे आपण मध्यंतरी जवळजवळ एक लाख रुपयाचा गुटखा प्रतिबंधित पान मसाला जप्त केलेला आहे, ती एक केस केलेली आहे आपण. नंतर एक रॉबरी झाली होती, एका व्यापाऱ्याला चाकूचा दाग दाखवून लुटलेलं होतं. इथं बदलापूरपेक्षा इथं जी उल्हासनगर आहे त्याच्यामध्ये व्यापारी वर्ग फार मोठा आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्याचं गांभीर्य जाणून गंभीर कलमाने गुन्हा दाखल केला आणि चोवीस तासामध्ये आपण आरोपीचा छडा लावला. दोन आरोपी आपण त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. जवळजवळ अडीच लाख गेले होते, त्याच्यातले सव्वा लाख रुपये आपण जप्त पण केलेले आहेत. एक मोटरसायकल जप्त केले आणि अधिक पण तपास चालू आहे. त्यानंतर वेगवेगळे अवैध धंदे त्याच्यावरती आपण कारवाई चालूच ठेवलेली आहे. आता इलेक्शनच्या अनुषंगाने सुद्धा आपण जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर मॅक्झिमम कडक जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. आणि तसे आपल्याला माननीय पोलीस आयुक्त सर श्री आशुतोष डुंबरे सर आणि आमचे अप्पर पोलीस आयुक्त Dattatray Shinde sir, D C P परिमंडळ चारचे डॉक्टर सुधाकरजी पटरे सर आणि आता इथे उल्हास डिव्हिजनला ए सी पी सर आहेत अमोल कोळी सर यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे सातत्याने आपण काम करत असतो. आणि निश्चितच आपण या उल्हासनगरवासियांना मी आपल्या चॅनलतर्फे सांगू इच्छितो की आपल्याला आपण कोणतेही भीती न बाळगता कोणत्याही गुन्हेगाराचं वर्चस्व झुगारून पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या. तुम्ही कंप्लेंट दिली तरच मी त्या गुन्हेगारांपर्यंत जाऊन त्याच्यावरती वचक आम्ही ठेवू शकतो. त्यामुळं कंप्लेंट द्यायला मागे पुढे पाहू नका. माझा नंबर आहे, ऑनलाईन नंबर आहे. तुम्हाला पोलीस मदत पाहिजे रात्री अपरात्री एकशे डायल वन वन टू आहे आपली सुविधा केलेली महाराष्ट्र शासनाने, याचा जास्तीत जास्त वापर करा. मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला हजर असतो त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट मला येऊन भेटू शकता. आणि त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी मिळून या गुन्हेगारांवरती अंकुश ठेवायला पाहिजे आणि त्याच्यात नक्कीच आपण यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे.
सर, नवीन शहर, नवीन लोक, नवीन राजकीय मंडळी, तर हे चॅलेंजिंग वाटतं की नवीन शहरात जेव्हा आपण जातो, कारण या अगोदर बदलापूर शहरात आपण होतात तर अतिशय छानरित्या आपण एक नियंत्रण ठेवलं होतं गुन्हेगारीवरती. आता नवीन शहर आणि जर पाहिलं तर उल्हासनगर, विठ्ठलवाडी, आता नुकताच एक प्रकरण झालं होतं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबारचं, तर कुठेतरी चॅलेंजिंग वाटतं की अशा प्रकारे नवीन शहरात येणं आणि तिकडे ड्युटी करणं?
हां, हा चांगला प्रश्न आहे. आता तुम्ही मला आता दोन वर्ष दोन एक तीन चार वर्षापासून ओळखता म्हणून तुम्ही असा दोनच ठिकाणचा विचार करता. माझी भरती ही महाराष्ट्र पोलीसमध्ये आहे. आणि आतापर्यंत मी मुंबई, नवी मुंबई, नंतर मी भंडारा म्हणजे विदर्भात पण नोकरी केलेली आहे, जंगल एरिया आहे तिथे पण नोकरी केलेली आहे. प्रत्येक ठिकाणचे चॅलेंजेस वेगवेगळे आहेत आणि ते त्याच्यासाठीच आम्हाला ट्रेनिंग दिलेलं असते. कठोर परिस्थितीत कसं मात करायचे आहे, सायकोलॉजिकली कोणत्या विभागाची कशी सायकोलॉजी. आता इथं आपण पाहणार तर घनदाट लोकसंख्या आहे, बदलापूरपेक्षा इथे जास्त दाट लोकसंख्या, तर विदर्भाला तर विदर्भात एकदम तुरळक, परंतु त्या ठिकाणचे चॅलेंजेस वेगवेगळे आहेत. तिथे जंगलाचं चॅलेंज आहे, तिथे नक्षलाईटचं चॅलेंज आहे. म्हणजे ते ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणचे आपल्याला चॅलेंज ओळखायचे आणि त्यावरती समाजाला कसं सुरक्षित करता येईल आणि त्यांना पोलिसांविषयी कसं आदर निर्माण होईल आणि पोलिसांना मोटिवेट करून जनतेची सेवा कशी त्यांच्याकडून घडवून आणायची, हे आपण त्या त्या ठिकाणी जाऊन आत्मसात करून त्या गोष्टी केल्या पाहिजे प्रामाणिकपणे, अशा मताचं मी आहे.
नक्कीच. सर, महाराष्ट्र पोलीस जे आहेत ते ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव आमच्यासारख्या लोकांसाठी नेहमीच तत्पर असतात. तर ही ऊर्जा येते कुठून? कारण तेही मनुष्य असतात, त्यांच्याही घरी सण उत्सव असतात, परंतु इतकं सगळं असताना ते नेहमी जनतेमध्ये आपल्याला जनतेची सेवा करताना पाहायला मिळतात. तर ती ऊर्जा नेमकी येते कुठून महाराष्ट्र पोलिसांमध्ये? ती जादू काय वर्दीची आहे की नेमकी जादू काय?
तर पहिलं तर पहिली गोष्ट अशी की आम्हाला ट्रेनिंग आहे त्या, बरोबर ना, ट्रेनिंगमध्ये ते सगळं फिजिकली मेंटली तयार केलेलं राहतं. आमचे वरिष्ठ अधिकारी असतात ते सातत्याने त्या बाबतीत आम्हाला मोटिवेट करतात, सूचना देतात, पुढं काही सण उत्सव येत आहेत, लोकांचे कसे प्रॉब्लेम आहेत, हे सगळे कंटिन्यू. आता आजही आपण दोन वरिष्ठांचे मिटिंगला हजर होतो, मग त्याच्यातून आम्हाला तो खरा ऊर्जा स्रोत आहे आमच्यासाठी की लोकांची सेवा करताना वरिष्ठ आम्हाला जे साध आम्हाला जे सूचना देतात आणि त्याप्रमाणे आम्ही काम करण्यासाठी मोटिवेशन करतात, तेच मोटिवेशन मी खालच्या अंमलदारांना पण करत असतो. तो महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही चांगलं काम केल्यानंतर तुम्ही सारखे पत्रकार आणि जनता जे आमचं कौतुक करते तेच खरं ॲक्च्युली आम्हाला ऊर्जा स्रोत आहे. आणि त्याचं मी नक्कीच आपण पाहिल्याप्रमाणे मी त्या ऊर्जा स्रोताचा जास्तीत जास्त एनर्जी स्टोअर करून मी अजून जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जे तरुण आहेत, जे तुम्हाला पाहून इन्स्पायर होत आहेत किंवा आणखी असे अधिक भरपूर असंख्य अधिकारी आहेत ज्यांना पाहून इन्स्पायर होऊन पोलीस भरतीकडे आपलं करिअर म्हणून पाहत आहेत, त्यांना काय मेसेज द्याल? कशा प्रकारे जिद्द मेहनत करावी आणि पुढचं धोरण कसं त्यांना सांगाल तुम्ही?
चांगला प्रश्न आहे, एकाच इंटरव्ह्यूमध्ये भरपूर तुम्हाला पाहिजे माहिती. तर जे बाहेरून पोलीस पाहतात, पोलिसिंग पाहतात तरुण पोरं आणि त्यांना भरती व्हायचे, बरोबर आहे, परंतु पिक्चरमध्ये दिसते ते पोलिसिंग नाही आहे. तुम्हाला ॲक्च्युली ते पोलीस ग्राउंड लेवलला जाऊन त्याचं पाहायला पाहिजे. जर तुम्हाला खरोखर जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे तर नक्कीच पोलीस दलामध्ये आलं पाहिजे, परंतु ड्युटी आवर्स भान ठेवलं पाहिजे. कारण की पोलीस भरती होणार आणि परत प्रत्येक सण मला साजरे करायचे आहेत, रजा द्या आणि हे, तर ते that is not okay. तर तुम्हाला त्याचं तुम्हाला जर ठरवूनच यायला पाहिजे की नाही मला जनतेची सेवा करायची आणि नॅचरली फॅमिली का तुम्हाला दोन नंबरला लक्ष द्यायला लागतं. पहिलं समाजाप्रती तुम्हाला तुमचं कर्तव्य करायला लागतं आणि नक्कीच यायला पाहिजे. जनतेची सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त तरुणांनी पोलीस भरतीत आलं पाहिजे, महाराष्ट्र पोलीस भरती. आणि चांगल्या आता तर खूप क्वालिफाईड लोक मुलं पण सिलेक्शनमध्ये येतात, तर त्यामुळं अधिकाधिक चांगलंच पोलिसिंग सुधरत राहणार आहे. आणि इन्स्पिरेशन म्हणाल तर मुलांनी बाहेर जे पोलिसांविषयी तुम्ही निगेटिव्ह ऐकता ते न घेता तुम्ही पोलिसांची ड्युटी करताना नेहमी अलर्टनेस पाहिजे, तुमच्या मध्ये सिन्सिअरिटी पाहिजे, हार्डवर्क करण्याची तयारी पाहिजे, बरोबर. जास्त मी हुशार आहे म्हणून तर ते नाही, तुमचं काम करण्यात सतत काम कर, म्हणजे हार्डवर्क, सिन्सिअरिटी हे सगळे गुण पाहिजे तुम्हाला आणि ते तसेच मेंटेन पण ठेवलं पाहिजे. नाही तर आता मी जे वय वा झाले आणि मग तसं नाही, तुम्ही तरुणपणात जे गुण ध्यानात ठेवून पोलीस भरतीत झाले ते गुण तुम्हाला शेवटपर्यंत वृद्धिंगत करायचे, कमी नाही. तुम्हाला सिन्सिअरिटी अजून वाढवावं लागते. तुम्हाला हार्डवर्क आता आपण पाहिलेलं आहे बदलापूरला नाकामध्ये आपण रात्री एक वाजता दीड वाजता, म्हणजे वयाच्या प्रमाणे तुम्हाला त्याच्यात अजून योगदान द्यायचं आहे, हार्डवर्क करायचं आहे, तर ती लोकं त्याच्यातून प्रेरणा घेत असतात.
बरोबर.
तर सिन्सिअरिटी, हार्डवर्क याला पर्याय नाही, एवढंच सांगेल मी.
अ, शेवटचा प्रश्न आमच्या बदलापूरकरांच्या मनातला आहे की अनिल पडवळ सर जे आहेत त्यांच्या फिटनेसचं मंत्र काय? कारण नेहमी आम्ही त्यांना पाहतो, नेहमी एक चेहऱ्यावरती फ्रेशनेस असतो. सर, फंडा काय, सक्सेसचं मंत्र काय?
आता हा आमच्या माझ्या कलिग अधिकारी आणि अंमलदारांना पण पडलेला प्रश्न आहे आणि आपल्या बदलापूरवासियांचं प्रेम आहे त्याच्यामध्ये ती ऊर्जा ठेवण्यासाठी. आणि कोणताही जे प्रश्न आहे तो मी सकारात्मकतेने पाहतो. माझं जे रहस्य सांगायचं तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी जी फॅमिली आहे ती त्याच्यामध्ये नक्कीच योगदान देते मला तेवढं, की नाहीतर काय होतं की त्यांनी जर मला सपोर्ट नाही केला तर मी एवढं नाही देऊ शकत पोलीस खात्याला आणि समाजाप्रती. कारण की त्यांनी मला आज लेट का आणि लगेच का चालले तुम्ही आणि एवढ्या रात्री का चालले पोलीस, असं कधी त्यांना माहिती आहे की हे जे करणार करायचे त्यांना जे पोलीस स्टेशनला न्याय द्यायचा आहे ते देणार, आणि त्यांनी ते कधी मला त्याच्यासाठी कुरबुर केलेलं नाही. एक तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम, माझा सकारात्मक दृष्टिकोन आणि माझ्या फॅमिली मला करत असलेला सपोर्ट, हा त्याच्यातला मूलमंत्र आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
जय
तर हे होते अनिल पडवळ. खरं तर बदलापूर शहरात अतिशय सुयोग्यरित्या त्यांनी कायदा आणि व्यवस्था हाताळला आणि आता विठ्ठलवाडी शहर विठ्ठलवाडी शहरासाठी देखील ते सज्ज आहेत. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, विठ्ठलवाडी.